माझं नाव वैशाली प्रकाश लोखंडे.
काय वातावरण आहे इथं?
वातावरण छान आहे आणि भाऊंचंच वातावरण आहे, कमळाचं.
काय केलंय भाऊनी?
भाऊंनी आजपर्यंत भरपूर कामं केलेत. लाईटची कामं केलेत, रथमार्ग झालाय आमच्या म्हसवडचा, सिद्धनाथ माता जोगेश्वरी.
बर, आता महिला कसं काय, महिलांमध्ये कसं वातावरण आहे?
महिलांमध्ये पण खूप आनंदाचं वातावरण आहे. महिला खूप खुश आहेत भाऊंवर. त्याच्यामुळं महिलांचं काही नाही, महिला पूर्ण पाठीशी आहेत भाऊंच्या.
भाऊ कशासाठी पाहिजेत आपल्याला?
भाव आमच्या विकासासाठी पाहिजेत. पूर्ण माण तालुक्याचा विकास भाव करतात, भाऊंनी केलाय आणि भाऊच पाहिजेत.
भाऊनी काय काय केले आपल्या भागात?
पूर्ण सगळे रस्त्याची कामं, लाईटची कामं, रथमार्ग, म्हसवडची पूर्ण सुधारणा भाऊ आल्यापासून झाली.
गेल्या 15 वर्षांमध्ये खूप सुधारणा.
कुठं होतं आहे म्हसवड, कुठं होतं? बाहेरचं मी नाही सांगत, मी म्हसवड मधले. म्हसवड कुठं होतं, आता कुठं झाले? हं?
त्यामुळं
त्यामुळं भाऊच पाहिजेत आम्हाला आमदार म्हणून.
ओके.